तारीख होती 9 सप्टेंबर 2023. त्या दिवशी ललिता या महिलेचे वडील रमेश बनछडा यांनी हांडला पोलीस ठाण्याशी संपर्क साधून त्यांच्या मुलीचा मृतदेह विद्रूप अवस्थेमध्ये आढळल्याची माहिती दिलेली होती... त्या महिलेच्या हातावर असलेल्या गोंदन केलेल्या नावामुळे तो मृतदेह आपली मुलगी ललिताचाच असल्याचं पोलिसांना वडिलांनी सांगितलं... त्यानंतर अत्यंत शोकाकुल परिस्थितीमध्ये कुटुंबियांनी आपली मुलगी ललिता हिच्यावर अंत्यसंस्कार केले... त्यानंतर ललिता हिची हत्या झाल्याचा तपास पोलिसांनी केला आणि त्यांनी भानपूर या गावामधून इम्रान, शाहरुख, सोनू आणि एजाज या 4 तरुणांना ताब्यात घेऊन त्यांना हत्येच्या गुन्ह्याखाली तुरुंगात पाठवलं... मात्र आता ललिताच्या हत्येच्या 18 महिन्यानंतर असं काही घडलंय की पोलिसांना तोंडात मारून घेण्याची वेळ आली आहे... नेमकी काय आहे ही घटना हे पाहण्यापूर्वी लगेचच S PRIME NEWSला सबस्क्राईब करा आणि त्यानंतर मात्र बेल आयकॉन दाबायला विसरू नका... गेल्या 1.5 वर्षांपासून भानपुरा येथील 4 तरुण ललिता या महिलेच्या हत्येप्रकरणी तुरुंगामध्ये शिक्षा भोगत होते... मात्र आता ज्या महिलेची हत्या झालेली होती ती महिला म्हणजे ललिता ही तब्बल 1.5 वर्षांनंतर जिवंत आपल्या घरी परतलेली आहे... ज्या मुलीचा आपण 1.5 वर्षांपूर्वी अंत्यसंस्कार केलेले होते ती मुलगी जिवंत घरी आल्याचं पाहून वडील तसेच कुटुंबियांच्या आनंदाला मात्र पारावर उरलेला नव्हता... त्यांनी आपल्या मुलीला ताबडतोब गांधीसागर पोलीस ठाण्यामध्ये नेलं आणि ती जिवंत असल्याची माहिती पोलिसांना दिली... त्यानंतर गांधीसागर पोलीस ठाण्याचे प्रभारी असलेले तरुण भारत यांनी ज्या महिलेची हत्या झालेली होती ती ललिता हीच महिला आहे का याची खात्री करून घेतल्यानंतर मात्र पोलिसांना काय बोलावं हेच समजेना, कारण गेल्या 1.5 वर्षांपासून 4 निरपराध असलेले तरुण तिच्या हत्या प्रकरणी शिक्षा भोगत होते... त्यानंतर पोलिसांनी ललिताला तू 1.5 वर्षे कुठे होतीस असं विचारल्यानंतर तिने सांगितलं की मी शाहरुखसोबत भानपुरा या गावी गेलेली होती. तिथे 2-3 दिवस राहिल्यानंतर त्याने मला विकून टाकलं... त्यानंतर कोटा या शहरामध्ये ललिता ही तब्बल 1.5 वर्षे राहिलेली होती... तिथून संधी मिळताच ती आपल्या गावी पळून आली आणि तिच्यासोबत घडलेली माहिती वडिलांना दिली... मात्र या प्रकरणामध्ये ज्या शाहरुखने ललिताला विकलेलं होतं तो शाहरुख मात्र वेगळाच होता... मात्र पोलिसांनी दुसऱ्याच शाहरुखसोबत तिघांना अटक करून त्यांना तब्बल 1.5 वर्षे तुरुंगामध्ये ठेवलेलं होतं.